मतदारसंघ एस टी रिझर्व शकता आणि त्याच भयां तुम्ही असे जे एस टी नुँ। आयज एक हे जे असा प्रेस कॉन्फरन्स तुम्ही एस टी समाजा दिशाभूल करू शकतात काय नमस्कार आम्ही देव बरं करू म्हणून विचारू हा सांगू सोदता हे जे सोड लिडर म्हणजे केपे मतदारसंघ उदलत आहे ते जीवित आणि ते धंदो राजकारण मग धंदा राजकारण नू कळून दिलो बरं धंदा आणि हाल हा बसू व बसू नका इज सेकेंड्री हा बसला केपे मतदारसंघ इतली वर्सां जे फाटी आश्ले ते मुखार वरपात पाच वर्सांगं किती जात ते कोण फोन देतो कळलं तुका सो नेक्स्ट सत्तािसांत मात बसचे बसपा नाका लोक डिसायड करतलो समज लोक जाय जाल्यार बसतो समज ते रिजर्व झाले आय डोंट हॅव अ प्रॉब्लम काँग्रेसन माझा प्रॉमीस केला हा समोज इज रेज रेझ्युशन रिज़, केप्यां झाले आय वील बी द हॅपियस्ट पर्सन बिकॉज एस टी इतले वर्सां जो हक्क मागताय तो आहे मेळटलो म्हूण म्हणून आणि इतले ते लिडर आहे ते कोण इत पहिली त्रास काढणार हांव हा जाणां समज तरी एस टी ए रेझ्युशन मागले मग केप्या के जवप शकता वन ऑफ दॅट पॉसिबिलिटी बट आय एम नॉट स्कॅड मुखा जाय जाल्यार समज तरी हांव मुखार वयतलो वयतो गोईपासून झोपडल आणि मागता दुसऱ्या लोकांक बोस म्हणजे म्हणजे दुसऱ्या मतदारसंघात लुकिंग ॲट द वेलफेअर ઓફ કેપે હે કે પાંચ હજાર મા દુસર મતદારો લોકો બસો કોંગ્રેસ પ્રોમીસ મી એર ટિકેટ વેરવર આઈ વોન્ટ સપોઝ એન ધ પીપલ વોન્ટ ફ્રોમ દેટ કોન્સ્ટીટ્યુઅન્સી જાય જ હું એ લચાર જે કોણ પૉલિટિશિયન જે મુજે આરોપ કર કેપે જ ભૂ તે સહુ સોતા હું ભાષે મુગેલું પોટ રાજકારણ નું કારણ ઉલોત પોટ રાજકારણ ઉલો તો કોણ રે कोण तो कोण सांगत हाय कोण म्हणा बार्बर्स कोण रे चिल्लर कोण हा तू सांगतो हा चिल्लर मार मेजपानीस न सांगत त्या हांव म्हणटा हा चिल्लर आणि याच्या पहिली ते मुगे स्टेटमेंट केलं हा के हा चिल्लर मेजून येयल ना मुद्दम सांगत हांव चिल्लर मेजून येयलो मनीस ते सांगत ते जाय मुजेर उलयता असणा तेणें पहिले एक इलेक्शन जिंकून दाखव्या दाखवचे आनी म्हणजे मुजेर उलयचें అనేక పాడ్ముడా చిల్లార మేజు నేలో మునిస్ను ఏం జానదా పాయదే నే ముజెరు లేతాస్నా నేవార్ కరుం.